नमस्कार, मी MUGDHA PARANJAPE, heal and rise with मुग्धामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करण्याचा खरा अर्थ काय याबद्दल बोलणार आहोत. अ, जेव्हा आपण स्वतःवर प्रेम, सेल्फ लव्ह याबद्दल ऐकतो तेव्हा बहुतेक लोकांना आपला आवडता गोड पदार्थ खाणं, अ, स्पा घेणं, खरेदी करणं, फिरायला जाणं म्हणजे सेल्फ लव्ह आहे असं वाटतं. हे ह्या गोष्टी सेल्फ लव्ह आहेत, पण ते वरवरचं झालं. खरं स्वतःवर प्रेम करणं म्हणजे आपल्या स्वशी आपली ओळख होणं, आणि अनेकदा ते अवघड असतं. ही अ, दररोज करण्याची आणि सातत्याने करण्याची गोष्ट आहे. कंटिन्यू हिलिंग प्रोसेस आहे. तर खरं स्वतःवर प्रेम करणं म्हणजे काय, तर स्वतःच्या चुका अ, स्वीकारणं आणि त्यासाठी स्वतःला माफ करणं. आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारणं. एखाद्या गोष्ट आपल्याला नाही करायची, नाही करावीशी वाटत तर तसं ठामपणे समोरच्याला सांगणं. अ, त्यानंतर अ, दुसऱ्याकडनं प्रेमाची अपेक्षा न ठेवता स्वतःच स्वतःला प्रेम देणं, हे सगळं म्हणजे खरं प्रेम झालं. आपल्याला बऱ्याचदा असं शिकवलं जातं की स्वतःच्या आधी इतरांची काळजी घेणं, आणि असं वागत असताना आपण कुठेतरी आपल्या स्वतःला हरवून बसतो. तर आज आपण आपल्या स्वतःवरच्या प्रेमासाठी, आपल्या सेल्फ लव्हसाठी एक छोटीशी प्रॅक्टिस करणार आहोत. तर त्यासाठी अ, एका जागी शांत बसा, डोळे मिटा आणि आपल्या हृदयावरती हात ठेवा. एक हळू खोलवर दीर्घ श्वास घ्या आणि मी जे म्हणते ते माझ्या मागनं म्हणा. मी तुला ऐकत आहे. मी तू जशी आहेस किंवा जसा आहेस तसा तुला स्वीकारत आहे. मी तुला माफ करत आहे. माझं माझ्यावरती प्रेम आहे. मी तुझं ऐकत आहे. मी जशी आहे किंवा जसा आहे तसा मला स्वीकारत आहे. माझं माझ्यावरती प्रेम आहे. मी स्वतःला स्वीकारत आहे. ह्या शब्दांची ऊर्जा तुम्हाला जाणवते का बघा आणि हळूवारपणे डोळे उघडा. तर आता मी ज्या ह्या तीन लाईन सांगितल्या त्या तुम्हाला आरशात बघून तीन वेळा मोठ्याने म्हणायचे आणि तुम्हाला तुमच्या स्वतःशी काही कनेक्शन जाणवतंय का ते बघायचं.
तर हे सेल्फ लव्ह तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल मला कमेंट्समध्ये लिहा. मी MUGDHA PARANJAPE, self love coach, आणि मी आपल्या अंतर्मनातल्या जखमा Ho'oponopono Healing Techniqueनी हील करते. तर तुम्हाला आज याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा. माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक मी कमेंट्समध्ये देत आहे आणि शिवाय मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.